आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. अंबरनाथ भाटवाडी या ठिकाणी श्री राधेकृष्ण मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा. अंबरनाथमधील कंजारभाट समाजसेवा मंडळ यांच्या वतीने श्रीकृष्ण मंदिराची प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचे आयोजन दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले.
दोन हजार बारा तेराच्या दरम्यान भूमिपूजन झालं आणि मंदिराची उभारणी करू की आमचा जो समाज आहे पूर्णतः महाराष्ट्रामध्ये धार्मिक भावनेत, आध्यात्मिक भावनेत पूर्णपणे सहकार्य करतो आणि आम्ही त्याच्यामध्ये स्वारस्य आमचे आळंदी यात्रा, पंढरपूर यात्रा, माघवारी, कार्तिक एकादशी सर्व म- वारी वगैरे याच्यात जातो. तर त्यांचे शिष्य संगमजी गारुंगे यांनी संकल्पना केली आणि आम्ही कंजारभाट समाजसेवा मंडळाच्या वतीने निर्णय घेतला की इथे संकल्प उभारला की इथे मंदिर हे करू.
या प्रसंगी भाविकांसाठी तीर्थप्रसाद व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. सकाळी दहा वाजता अभिषेक पूजनाला सुरुवात करून रात्री दहा वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था व उपस्थित मान्यवरांचे सत्कार व सन्मान करण्यात आले. या प्रसंगी अंबरनाथ शहरातील अनेक मान्यवर यांनी या सोहळ्याला उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपस्थित मान्यवरांचे सत्कार समाजसेवा मंडळाच्या वतीने करण्यात आले. मागील अनेक वर्षापासून या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर होते, परंतु काही वर्षापासून या मंदिराची दुरवस्था झाली होती. या मंदिराचा पुनर्विकास करून मंदिरात राधेकृष्णाची मूर्ती नव्याने बसवून अभिषेक व सुशोभीकरण करण्यात आले आहे.
पूर्वी जे श्रीकृष्ण मंदिर होतं, फक्त एकटे श्रीकृष्ण होते आणि आता राधाकृष्ण बसवण्यात आले. याचा आम्हाला खूप आनंद होतो, कारण श्रीकृष्णाला एकटं बसवलं जात नसतं, नेहमी राधाकृष्ण असतं. इतके वर्ष श्रीकृष्ण एकटे होते, आज राधाकृष्ण बसले तर आणखी परिसर जगमगलेला आहे आणि आम्हाला खूप आनंद होतो.
या मंदिराचा पुनर्विकास व सुशोभीकरण करण्याकरिता अध्यक्ष रिंकू भाट, उपाध्यक्ष सागर गागडे, उमेश गागडे, विनोद तामचीकर, सुशील इंदेरकर, संदीप भाटुगे, पप्पू अभंगे, सर्वेश अभंगे, चेतन अभंगे, कीर्तन भाट, मंथन भाट, रीनाताई इंदरेकर, हेलनताई तामचीकर, सुधाताई बाटुगे, सपनाताई अभंगे, देविकाताई रिंकू भाट, सिकंदर अभंगे तसेच समस्त भाटवाडीमधील समाज बांधव व बहिणी यांचे सहकार्य लाभले. कॅमेरामॅन आबा साठेसह प्रतिनिधी हर्षद पठाडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.
हा जो जिथं आपण उभे आहे आज आणि जिथं कृष्णाजींचा म- भव्य मंदिर बनवलंय, हे म- अ, राधाजी कृष्णांचा हा मंदिर बनवण्याचा उद्देश म्हणजे एक सांस्कृतिक, सामाजिक आणि भक्तिभावाने हे बनवलं गेलं. ज्या कोणी संकल्पना केली होती ती संकल्पना पूर्ण रिंकू गारुंगे आणि त्यांच्या मित्रमंडळींनी केली, त्याबद्दल मी त्यांचा सगळ्यांचा आभारी आहे.
सर्वप्रथम इथे जे सर्व आले होते, जे प्र- प्रमुख पाहुणे, त्यांचा मी व संपूर्ण कंदरभाट समाज आणि बिनाई कन्स्ट्रक्शन व माझा मित्रपरिवार ऋणी आहेत. व या मंदिर उभारण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं, ज्यांनी मला मार्गदर्शन केलं, डांगे साहेब, विनोद तमायचीकर भाऊ, सुनील गागरे साहेब, संगम गारुंगे, शेखर अभंगे, असे बहुतेक बहुत लोक, खूप लोक आहेत, त्यांचं मी नाव घेऊ शकत नाही, इतका वेळ नाही माझ्याकडे. आणि तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य केलंय. तर हा जो प्रेम आहे त्या प्रेमाच्याच भावनाने व तुमच्या या सगळ्यांच्या सहकार्याने हा मंदिर आम्ही उभारलाय. आज हा मंदिर फक्त आम्ही भाटवाडी परिसरामध्ये उभारलाय. आता आमच्या साहेबांनी सांगितलं की सव्वीस तारखेला आपण उपोषणाला बसणार आहे. आनंद दिघे साहेबांच्या नावाने तिथं आपल्याला एक पुतळा उभारायचा आहे व तिथे एक मंडप सभागृह उभारायचं आहे. तर मी तुम्हाला या कार्यक्रमातून एक गवाही देतो, संपूर्ण अंबरनाथमध्ये भटक्या समाजाचा आम्ही एक मोठा मंदिर उभा करू. संपूर्ण अंबरनाथमध्ये बेचाळीस जाती आहेत. आणि पुन्हा एकदा मी आलेले सर्व पाहुणे, वाळेकर परिवार असो, न माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर ताई, माजी नगर नगराध्यक्ष गुलाबराव पाटील, त्यांचे चिरंजीव अभिजित पाटील, या सगळ्यांनी इथं या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. पुन्हा एकदा संपूर्ण कंदरभाट समाज, कंदरभाट सामाजिक संस्था व आमच्या अन्नपूर्णा सेवा समिती महिला यांच्या वतीने त्यांचा सर्वांचं स्वागत करतो, आभार प्रकट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.